सरकार, अहो सरकार, आलो जरा ग्रामपंचायतमधनं एक फेरफटका मारून येतो.
अहो, लवकर घरी परत या, नाहीतर गावाच्या पंचायत करत दिवसभर बसाल.
हा. का बरं?
आणि हे बघा, माझ्या भाऊ आणि बहीण जेवायला येणार आहे, म्हणून लवकर या.
बर. अरे वा वा वा, नक्की येणार. अरे साली येणार म्हणल्यावर ह्यो गेलो आणि असा आलो बघ. अरे जिसकी नहीं साली उसकी किस्मत खाली. चला लवकर येऊया. ओ पोलीस पाटील,
कोण सरपंच? या की चहा करूया.
ए, नको नको नको, चहा नको. आपल्याला जायला पाहिजे ग्रामपंचायतीमध्ये, तिथली काही काम कामं खोळंबल्यात, त्याचबरोबर गटरीचं काम बघायला पाहिजे आणि तिथनं जायला पाहिजे देवळात, तिथलं बी काम कुठं आले बघायला पाहिजे. चला, घरात बसून चालायचं नाही. या बाहेर मग चला.
आलो आलो आलो, चला.
द्राक्षे सोनाका द्राक्षे, चला चला गोड द्राक्षे आली, द्राक्षे द्राक्षे गोड द्राक्षे.
कसे दिले द्राक्षे?
ही सोनाका द्राक्षे आहेत, तासगावची द्राक्षे आहेत, या भागात मिळत नाहीत द्राक्षे ही.
हा, अहो ऐंशीने मिळते बघा, ऐंशीने देणार काय?
नाही नाही, मी ही नाही, ऐंशी होणार नाही. ही तीस रुपये द्राक्षे आहेत.
नाही नाही, ऐंशीने द्या.
हा नाही, ऐंशी नाही होणार, घ्या शंभर रुपये.
नाही नाही, ऐंशीने द्या.
आता विकले तर काय सगळं कॅरेट संपलंय माझं. हा.
बरोबर आहे, ऐंशी ना, ऐंशी ना.
राणे, एवढी भांडी पण तेवढी घास बाई, मी चाललो जरा बाहेर.
आता ग बाई, आता तरी धुणं धुतलं की हो, आता आणि भांडी घासू होय?
अगं एवढी भांडीनं काय होतंय घासलं तर? मी काय करत नाही व्हय काम?
काय करतायसा तुम्ही?
अगं बाई, काय करायचं?
मीच सगळी कामं करायची, धुणं धुवायचं, भांडी घासायची, जेवण करायचं, मी कामं करून मर मर मारायचं आणि तुम्ही असताना नुसतं नटून थटून गावभर हिंडायचं.
हे बघ, मी पण करतोय, एवढं करशील तर मरणार नाहीस तू.
हा, नुसतं खायचं आणि अं, नटून थटून फिरायचं आणि शेजाऱ्याच्यात जाऊन नुसत्या चुगल्या करायच्या, एवढंच काम येतंय तुम्हाला.
देवा देवा देवा, अरे देवा, अहो ऐकलं का? जरा बाहेर या, ही सटवी मला काय म्हणाला बघा.
हा, काय म्हणालीस मला? सटवी म्हणालीस?
या बाहेर लवकर.
का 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 अगं काय झालं, काय झालं दंगा करायला?
देवा, तिला विचारा,
अहो भाऊजी, तुमची बायको मला सटवी म्हणायला लागल्या बघा.
राणी काय झालं? सटवी मानलीस तू तिला?
हा,
सटवी नाही तर काय?
हे बघा, सकाळ सकाळी कालवा करू नका, सगळं गाव गोळा करा, रस्त्यावर घर आहे आपलं, आणि ज्यावेळेला घरी येईल त्यावेळेला असा दंगा तुमचा त्याला नको वाटतंय घरात यायला बघा. हा
सांगा तुमच्या बायकोला.
तिला सांगा.
तुला बी सांगणार आणि तिला बी सांगणार. दशरथ कुठे गेला?
हम्म गेला दूध घालायला.
थांबा, त्याला येऊ दे, मग बघूया काय करायचं.
काय दादा दादा काय दंगा चाललाय? काय काय गावभर अं, गोळा करायला काय माणसं?
काय करतो सकाळ सकाळी या दोघे बायकांचं भांडण लागलेलं असते. उठावं ऐकावं तेव्हा भांडण, बाहेरून यावं दवा दवा करून शेतातनं कामावरून घरात भांडण. काय कारण पण नाही भांडणाला असं मोठं काय.
हम्म
काय ते कारण असेलच की दादा, काय तरी आपलं अं, दररोज चाललंय
आता काय कारण असेल भांडणाला?
ह्या दोघींनाच माहिती आहे ना कारण काय ते.
विचारा की तिलाच काय कारण आहे ते.
तू तू बोल की, मगापासून बडबडत होतीस ना, बोल.
राणी जरा शांत घे जरा, कशाला लय, अ, अ, तोंड सोडते जास्त?
हे बघा आता मी शांत बसणार नाही, मला आता वैताग आलाय, मला सहन होत नाही बघा आता. हे रोज रोजचं हेच आहे, सगळी कामं मी करायची आणि ह्यांनी नुसतं फिरायचं. आता काय नाही, आता मला सगळी वाटणी पाहिजे, मला सगळं वाटून पाहिजे बघा.
काय वाटणी पाहिजे?
जरा थांब की जरा, हा
होय होय, मला सगळी वाटणी पाहिजे.
आपल्या जिभेला हाडबीड काय आहे का?
जरा शांत बस, आमचा आई बाबा काय म्हणेल?
हा
हा हा
अहो तुम्ही असं का करतायसा हो? आत एक बोलतायसा माझ्या समोर, इथं बाहेर एक बोलतायसा. आपलं ठरलंय की नाही वाटणी करायची, वाटणी घ्यायची, वेगळं राहायचं म्हणून.
बोला तिला रंग हिच्या,
हा तू पण रंग दाखवलेस तुझे.
जास्त बोल नकोस.
हो हे बघा आता मी ऐकणार नाही बघा, मला आता अजिबात सहन होईना झालंय, मला आता वाटणी पाहिजे.
आणि थांब जरा, आई बाबा काय म्हणेल?
आपले आईवडील अजून आहेत,
हम्म
हा काय वाटेल सांग बघू.
त्यांना काय वाटेल याचा विचार करा जरा.
हा गाव थुकल आमच्या.
दशरथ बघ बाबा तुझं तुझा, आम्ही आता वैतागलोय.
अहो तुम्ही असं का करतायसा हो? माझ्याजवळ एक बोलतायसा, इथं बाहेर एक बोलतायसा. होय हा
बघा करा आणि भाऊ भाऊ करा.
अगं नाही तसं सरिता, मी कारभारी आहे घराचा,
हा होय होय होय,
हा
घर सांभाळून घ्यायला लागतं, त्याला
माहित आहे.
होय,
एवढे वर्ष हेच केलंय तुम्ही.
समजावून घ्यायला पाहिजे, हिला सम
तुमच्या बायकोला सांभाळा आधी.
होय, तू तुझ्या तुमच्या
राणी राणी राणी
हम्म
बायकोला सांभाळा.
राणी जरा शांत घे.
काय बोलतेस बघ बाई.
हे बघा बघा, तुम्हीच बघा.
राणी म्हणते ते खरं आहे, मला आता वाटणी पाहिजे, मला बी सारखं सहन होईना सगळं हे तुमच्या घरात दंगा.
अरे दशरथ, आपले अजून आई वडील जिवंत आहेत, त्यांच्या समोर जर वाटण्या केलं तर काय वाटेल त्यांनी सांग बरं.
नाही तुम्हाला काय सांगू नको दादा, मी आता वेगळं राहणार म्हणजे राहणार, वेगळं राहणार
करा की आणि भाऊ भाऊ करा की, भाऊ भाऊ करा आणि
हा
म्हणजे राहणार, मला काय सांगू नकोस.
अरे पण का, कशाबद्दल
आमचं ठरलंय,
काय म्हणजे सारखं किरकिर किरकिर घरात आले की किरकिर घरात.
का किरकिर होते? थांबवूया किरकिर आपण.
मी एकटीनच काम करायची हो भाऊजी, तुमची बायको काय कामच करत नाही.
असू दे.
हे बघ राणे,
आता मला पण वाटली पाहिजे, मी पण नाही मागे राहणार आता.
बघ तू शांत हो राणे, आपलं भांडण घरात बसून मिटवूया, रस्त्यावर भांडायची काही गरज नाही, कुठंतरी थांबवूया. वाटण्या भेटण्याचा विचार डोक्यात घेऊ नका.
दादा नाही आता बस लई सहन झाला, आता तुमचं बी भरपूर झालंय, आता आम्ही वाटणी पाहिजे, मला वाटणी
तुम्हाला वाटणी पाहिजेच आहे म्हणता, वेगळं
होय
पाहिजे आता बस, शंभर
राहणारच.
होय होय
मला
सरिता काय
टक्के मी वेगळं राहणार आहे.
पण पाहिजे आता वाटणी.
पाहिजे होय.
तुला पण आहे सवय.
हो जाणार मी आता वेगळं.
ठीक आहे, तुमची जर
उतरू दे हिची मिजास आता.
हा हिची पण उतरू दे.
इच्छा लय असेल तर जाऊ आपण सरपंचाच्याकडं,
हम्म
चला
चला चला
सरपंच वाटण्या करून देतील,
चालतंय जाऊया चला.
चला
सोडतोय काय
होय
बघूया काय होयाल ते होते,
सरपंच म्हणतील ते आपण मान्य
आज व्हायला जे व्हायचं ते
हा हा
करू.
होऊ दे,
हा
हा
काय
होऊ दे आज.
चला
व्हायलाच पाहिजे,
होयाल ते होते, एकदा शेवट होते.
चला चला
चला
चला ते राणी चल ग,
चला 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 जाऊ,
चला.
चला चला जाऊ सरपंच.
हं?
हम्म.
काय एकदा काय व्हायचं ते होते, काय व्हायचं काय तर त्याला पर्याय नाही.
काय व्हायचं होते बघूया.
बायका भांडायचं ऐकत नाहीत, आम्ही तरी काय करणार?
नाही बघूया आता काय आता शेवटी नाही नाही काय व्हायचं होते बघूया, पर्याय नाही त्याला आता.
किती सांभाळून घ्यायचं गेली तुम्हाला, किती दिवस सांभाळून घ्यायचं? हा.
नाही ऐकू दे पण बघू काय.
हम्म, नाही नाही नाही
अहो सरपंच साहेब, सरपंच साहेब नमस्कार.
अरे तुकाराम, काय काय गडबड काढली
काय नाही, आलो होतो तुम्हालाच भेटायला.
घरची आणि हा दशरथ काय रे,
हो सगळेच आहे, या की.
काय नाही आलं
या पोलीस पाटील या, काय गडबड एवढी
आलो तुमच्याकडेच आलो. काय नाही आलो होतो, या.
काय सगळी एकदमच. काय दशरथ कसा आहेस?
काय बरं आहे, चाललंय आपलं कसं तरी.
काहीतरी आहे की असंच काम, काहीतरी भेटावं म्हणलं तुम्हाला.
आज एकदमच? आणि काय भानगड सगळे एकदम असं तू दशरथ आणि सगळी घरातल्या बायका बी आल्यात, एकदम सगळे आलायचा, काय भानगड काय?
काय नाही सरपंच साहेब, तुमच्याकडे आलो होतो, जरासं काम होतं म्हणून भेटायचं होतं.
काय रे दशरथ, काय
काय त्याचं काय ते काम आहे
कसलं काम?
अरे नेमकं काय काम हाय?
त्याचं असं आहे,
अहो तुम्ही ग बसा, तुम्हाला काय कळतंय, मीच सांगते सरपंच साहेबांना.
सांग.
सरपंच साहेब, प्रकरण काहीतरी वेगळं दिसतंय मला.
काय तर गडबड दिसते जरा.
काय गडबड नाही सरपंच साहेब, गेले दहा पंधरा वर्ष आम्ही एकत्र संसार करतोय. काहीतरी आजूबाजूचे बाहेरचे शिकवतात आणि त्यामुळं दशरथ आणि दशरथच्या बायकोला वेगळं राहायचं आहे. शेताच्या घरादाराच्या सोन्या नाण्याच्या वाटण्या करायच्या आहेत.
काय
काय रे दशरथ, हे काय कालू आम्ही?
होय खरं आहे, आता पर्याय नाही.
अरे दशरथ काय रे हे, तात्या आणि वहिनी जिवंत असताना काय हे त्यांच्या जीवाला काय वाटेल रे?
सरपंच साहेब त्यांच्या जीवाला काय पण वाटू दे, आता त्यांच्याशी आमचं काही देणं घेणं नाही बघा, आम्हाला फक्त वेगळं राहायचं आहे.
पण वहिनी, एवढं असं घडलं तरी काय? म्हणजे एवढा टोकाचा निर्णय तुम्ही घेतला?
अहो ह्या ताई साहेब म्हणतात मी काय कामच करत नाही, मी नुसतं बसून खाते, आम्ही लग्नात हुंडा आणला नाही, मी शेजाऱ्याकडे चुगली करते असं ह्या म्हणतात.
दुसरं काय करतेस ग तू? शेजारात जाऊन चुगल्या करतेस, सगळ्या गावाला माहित आहे तू काय करतेस त्या.
काय चुगली केली ग? काय सांगितलं ग गावभर, सांग बघू.
हे बघ, बोट दाखवायचं काम नाही हं, सांगून ठेवतो तुला.
काय करशील बोट दाखवल्यावर? मारणार मला?
हे बघ, वेळ आली तर ते बी करणार, सोडणार नाही मी.
मारणार आहे? हा अहो तमाशा, हा काय तमाशा?
गावभर गावभर माझा तमाशा करते, माझा तमाशा करते.
हा खायला आणलं की आपल्याच पोरासनीच घालायचं, माझा नवरा तिकडे काम
हा,
अगं दशरथ
करणार
माझा
दशरथ वड त्यासनी
बसून.
नवरा सगळ्या गावभर करतोय, माझा
काय चाललंय हे?
तमाशा
हा
नवरा करतोय सगळ्या
गावभर
काय दश दश
तू काय करतेस ग?
हा, माझा नवरा सगळ्या
काय केलंस ग?
काय
ए ए बास बास बास
कामाला
चाललंय तुकाराम, काय चाललंय? दशरथ थांबा रे, करतील ना काहीतरी न्यायनिवाडा.
बास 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 थांबा. काही डोक्याचा भाग आहे का नाही तुम्हाला?
कशाला वहिनी वहिनी थांबा जरा, थांबा हो.
सरिता
अहो थांबा की वहिनी, थांबा.
द्राक्ष आले द्राक्षे,
अहो सरपंच सरपंच काय
सरिता सरिता डोक्याचा भाग आहे का तुम्हाला?
गोड
चाललंय?
थांबा जरा.
द्राक्षे, गोड खाणार त्याला आम्ही देणार.
ए ए बास करा, बंद करा तुमची भांडणं.
द्राक्षे आले द्राक्षे.
तुकाराम, त्या दोघींची भांडणं काय व्हायच ती होऊ द्यात. बघा तो द्राक्षेवाला आलाय, थोडीशी द्राक्ष खाऊया, थोडंसं तोंड गोड करूया आणि काय असेल ते तुमचा न्याय निवाडा करून टाकूया.
ती भांडशीला.
ओ द्राक्षे या इकडे. ही कशी दिली द्राक्षे?
ही शंभर रुपये किलो आहेत.
शंभर रुपये किलो.
होय,
आणि ती कशी?
ही तीस रुपये किलो आहेत बघा.
सरपंच ही शंभर ना किलो म्हणतोय आणि ती तीस रुपये ना.
पाटील, दोन्ही बी द्राक्ष एक एक किलो घ्या, घडाचे बी घ्या आणि सुट्टी बी घ्या. कसा पाटील?
हम्म.
अरे ही द्राक्ष आणि ती द्राक्ष याचा वेगळा वेगळा दर सांगितला. ही शंभर रुपये का आणि ही तीस रुपये का रे?
सरपंच साहेब, तो अखंड घड आहे आणि ही सुट्टी झालेली आहे. अखंड घड आहे म्हणून त्याचा शंभर रुपये दर आहे आणि ही सुट्टी आहेत म्हणून हिचा दर तीस रुपये किलो आहे.
आपलं पण ह्या द्राक्षासारखंच आहे. आता बघा, ही द्राक्ष घडाला आहेत, एकत्र आहेत, एक संघ आहेत, म्हणून याची किंमत आहे शंभर रुपये किलो. आणि आता ही द्राक्ष सुट्टी झाल्यात त्यामुळे ह्याची किंमत लागली तीस रुपये किलो. समजलं?
अगदी बरोबर सरपंच.
हे आपलं या द्राक्षासारखंच आहे बघा.
म्हणजे काय सरपंच?
अरे दशरथ, ही द्राक्ष बघितलीस कशी एकत्र आहेत, तसं तुम्ही भाऊ भाऊ जर एकत्र राहिला असा तर तुम्हाला गावात मान सन्मान मिळणार, गावात तुमची किंमत राहील, गावात कोण तुमच्याकडे वाकड्या नजरेनं बघायची कुणाची टाप होणार नाही. आणि तुम्ही जर असंच भांडत राहिला असाल, काय राणीबाई सरिताबाई, तर काय होईल, ह्या द्राक्षासारखी तुमची अवस्था होईल. ही द्राक्ष बघितली असा, ही द्राक्ष कशी वेगळी वेगळी झालेली आहेत, तशी अवस्था तुमची जर उद्या झाली तर गावात तुम्हाला किंमत राहणार नाही. म्हणून म्हणतोय, उद्या भावाभावाची भांडणं लागली तर लोक भावाच्या विरोधात भावाला उठवतील. म्हणूनच म्हणतोय एकत्र राहावा, एकसंघ राहावा. म्हणून ही द्राक्ष मी आता विकत घेतली.
बरोबर आहे सरपंच साहेब तुमचं. अरे हे पाच भाऊ एकत्र होते म्हणून पन्नास एकर शेती घेतली. आज त्यांची पेरूची बाग आहे, आंब्याची बाग आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचा दबदबा आहे. आज त्यांच्या विरुद्ध एक शब्द उच्चारायचं गावात कोणा धाडस नाहीये.
आपण एकत्र राहिलो, जसं बघ आता आम्ही एकत्र आहे, एकत्र असल्यामुळं पैसा एकत्र येतो, विहीर बांधता येते, घर खरेदी करता येते, मोठी खरेदी करता येते, जादा पैसा घरात येतो. आणि तुम्ही तर दोघे भाऊ भाऊ, आम्ही पाच भाऊ भाऊ एकत्र राहतोय. आणि जरा विचार करा आई वडिलांचा, हा त्यांनी कुठं जायचं रे?
राणी वहिनी, जर तुमच्या दोन भावांनी तुमच्या आई वडिलांना बाजूला ठेवून दोघे जर विभक्त झाले तर तुम्हाला आवडेल?
नाही हो, अजिबात आवडणार नाही.
एक राहिला तर प्रगती कराल.
सरपंच साहेब, वेगळं व्हायचं माझ्या मनात अजिबात नाही. फक्त या दशरथच्या बायकोच्या मनात कोणीतरी भरवलंय आणि तिच्या डोक्यातलं एक खोळपण आहे. बरोबर आहे सरिता?
सरपंच, पोलीस पाटील, तुम्ही आमचे डोळे उघडले. आम्ही आता नाही वेगळे राहणार. आम्ही दोघं आता नेटाने संसार करू.
वेगळं नाही राहत आम्ही, पण कारभार सगळा आमच्या ह्यांच्या हातात पाहिजे बघा.
दशरथ, माझं तसं काही नाही, कारभार तू कर, माझी काही हरकत नाही. काय सरिता?
असं कसं म्हणताय तुम्ही?
दादा, हिचं काय ऐकतोस? हिच्या कान भरण्यानं मी वाहत गेलो होतो. दादा, मी चुकलो आता, मला माफ कर.
सरपंच साहेब, काय ती एवढीशी द्राक्षे छोटी छोटी, पण द्राक्ष त्या द्राक्षावरून आमचा चौघांचा दुभंगणारा संसार वाचवलात तुम्ही. हे माझा भाऊ सोन्यासारखा, ही माझी सोन्यासारखी भाऊजाई वेगळे व्हायला निघाले ते कुणातरी ऐकून, पण तुम्ही आमचे खरंच डोळे उघडले. पोलीस पाटील साहेब, खरोखर तुम्हाला धन्यवाद द्यावे थोडे थोडेच. येऊ आम्ही. या.
धन्यवाद.
सरपंच साहेब, गेली पंधरा वर्ष झालं मी द्राक्ष विक्रीचा व्यवसाय करतोय. एकत्र द्राक्ष आणि सुट्टी द्राक्ष याचा फरक मला आजवर समजला नाही बघा. पण आज तुम्ही या एकत्र द्राक्ष आणि सुट्ट्या द्राक्षावरून तुम्ही एक फुटणारं घर तुम्ही वाचवलेलं आहे. धन्य आहे सरपंच तुम्ही.